नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि Tiksha'sKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे माझ्या लहानपणीच्या आठवणींमध्ये आणि त्या आठवणीचा गोड सुगंध म्हणजे बेसनाचे लाडू. चला आता बनवूया या गोड आठवणीचे बेसनाचे लाडू. सर्वात आधी एका कढईमध्ये दीड वाटी बेसन घालायचे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार प्रमाण वाढवू शकता, कमीही करू शकता. मी अगदी दोन लोकांसाठी लाडू बनवते, त्यामुळे मी दीड वाटीच बेसन घेतलेले. बेसन मंद आचेवर आठ ते दहा मिनिटं परतून घ्यायचे. हळूहळू त्याचा रंग सोनेरी व्हायला लागतो आणि त्याचा सुगंध घरभर पसरतो. बेसनाचा रंग हलकासा सोनेरी व्हायला लागला की त्याच्यामध्ये अर्धा कप बारीक रवा टाकायचा आहे. रवा टाकल्यामुळे ना लाडूला एक छान टेक्स्चर येतं आणि लाडू दाणेदार लागतात. आता पुन्हा एकदा बेसन आणि रवा पाच मिनिटांसाठी मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता बेसनाला अगदी हलकासा गोल्डन रंग यायला सुरुवात झाली. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे तूप. मी इथे पाऊण कप साजूक तूप वापरलेलं आहे. आता तूप टाकल्यानंतर मंद गॅसवर सुंदर सोनेरी रंग येईपर्यंत बेसन भाजून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही. बेसन जर कच्चं राहिलं, त्याच्यामध्ये कच्चपणा राहिला तर लाडू टाळूला चिटकतात किंवा तोंडात टाकल्यावर ते विरघळत नाहीत. त्यामुळे बेसन भाजताना कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही. मंडळी, लहानपणीची दिवाळी आठवली की सर्वत्र पडलेला दिव्यांचा उजेड, सगळीकडे काढल्या गेलेल्या रांगोळ्या, फटाक्यांचा आवाज या व्यतिरिक्त फराळ हा नेहमीच लक्षात राहतो. माझ्यासाठी बेसनाच्या लाडूची आठवण ही अगदी लहानपणाची एक कोर मेमरीसारखी आहे. मला आजही आठवतं, आई कढईत बेसन भाजायला ठेवायची आणि ते हळूहळू त्याचा रंग बदलत जायचा. सुगंध मात्र अगदी शेजाऱ्यांपर्यंत पसरायचा. आम्ही लहान मुले कधी आई लाडू बनवते आणि खायला देते याची वाट बघत बसायचो. बोलता बोलता आपलं बेसन इथे भाजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता त्यांनी मस्तपैकी तूप सोडायला सुरुवात केली आहे. एकदा का बेसन पातळ झालं किंवा त्यांनी तूप सोडायला सुरुवात केली की त्याला फार वेळ गॅसवर ठेवायचं नाही, पटकन ताटात उतरवून घ्यायचं, नाहीतर बेसन जास्त लाल होतो आणि एक कडवटपणा आपल्याला जाणवू शकतो. भाजलेलं बेसन ताटात काढून घेतलं की त्याला चमच्याने आधी हलकं थंड करून घ्यायचं. गरम गरम बेसनमध्ये साखर टाकायची नाही. अगदी कोमट झालं, आपण हातात घेऊ शकतो असं बेसन झालं की त्याच्यामध्ये साखर टाकायची. मी इथे दीड वाटी बेसनाला पाऊण वाटी पिठी साखर वापरली. मी संपूर्ण पिठी साखर एकदम त्यामध्ये टाकलेली नाहीये, थोडी थोडी करून टाकली. आधी टाकून घेऊन चमच्याने मी मिक्स केली. त्याच्या जर गाठी झाल्या असतील तर चमच्याने फोडून घेतल्यात. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी ते मिश्रण पूर्णपणे थंड करून घेते. आता राहिलेली पिठी साखर त्याच्यामध्ये पुन्हा टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बेसन आणि पिठी साखर व्यवस्थित एकजीव झाली पाहिजे. बेसन आणि साखर व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. मी ते राहिलेली साखर टाकल्यानंतर एक चमचा वेलची पूड टाकली. मंडळी, मी तुम्हाला आता इथे एक टिप सांगते. समजा तुम्ही लाडूचं मिश्रण बनवलं आणि त्याच्यामध्ये साखर किंवा तूप कुठल्या तरी प्रमाणात कमी जास्त झालं आणि लाडू जर विरघळायला लागले, लाडू विरघळतात म्हणजे काय होतं, लाडू बांधताना ते बांधल्या जातात, पण तुम्ही ताटामध्ये ठेवले, खाली ठेवले कशामध्ये की ते खालून पसरायला लागतात, त्यांना गोल आकार राहत नाही. त्यासाठी काय करायचंय, सगळे लाडू एकदा वळून घ्यायचे, मस्त ताटात पसरवून ठेवायचे आणि ते ताट दोन मिनिटासाठी, फक्त दोन मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे. एकदा त्याचं तूप आणि साखर घट्ट झाली की त्याला बाहेर काढून पुन्हा एकदा हलक्या हाताने वळून घ्यायचे. तूप घट्ट झाले की लाडू व्यवस्थित छान दिसतात आणि ते आकारात पण राहतात. तुम्ही बघू शकता मी किती सोप्या पद्धतीने इथे लाडू वळून घेते. मला हाताला तूप लावायची सुद्धा गरज पडलेली नाहीये. असेच छोटे छोटे छान छान लाडू वळून घ्यायचे. त्याला पिस्ता, काजू, बदाम तुम्ही थोडंसं गार्निश करून घ्या, म्हणजे सुंदर दिसतात. इथे बोलता बोलता आपले बेसनाचे लाडू तयार झालेत. मंडळी, खूप छान झाले होते. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा कसे झाले ते. बाकी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.